आगामी लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीने ajit pawar गटाने जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली असून आज ajit pawar rashtrawadi शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार amol kolhe यांच्या शिरूर मतदारसंघाच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी मानगव्हाण फराटा येथे ajit pawar यांची सभा झाली. या सभेत बोलताना ajit pawar यांनी खासदार अमोल कोल्हेंवर टीका करत जोरदार फटकेबाजी केली आहे. मी शेतकरी आहे, त्यामुळे पोल्ट्री, फळबाग, भाजीपाला अशा प्रकारची शेती मी करतो. वेळ मिळेल तेव्हा मी शेतात जातो, मात्र कामाच्या व्यापाने मला तिथं जाता येत नाही. पण त्या अनुभवातून मला शेतकऱ्यांच्या समस्या समजलेल्या आहेत, त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करत आहे, असे ajit pawar म्हणाले. यावेळी बोलताना ajit pawar यांनी devendra fadnavis यांच्या जॅकेटचा एक खास किस्साही सांगितला. भर उन्हात जॅकेट घालणारे मी पाहतो, एवढ्या उन्हात जॅकेट घालून गरम होत नाही का, असं मी अनेकांना विचारलं. अगदी devendra fadnavis यांच्याशी याबाबत चर्चा केली. यावर काय नाही, एकदा सवय लागली काय होत नाही, असं devendra fadnavis म्हणाल्याचे ajit pawar यांनी सांगितलं. आपल्या भागात पिकवलेला ऊस आपल्याच कारखान्यात जावा अशी अपेक्षा असते. आता तुमचा ऊस लगतच्या भागातील कारखान्यात जातोय, त्यांचा काटा चांगला आहे, मात्र ऊस देताना काटा नक्की चेक करा. बरेच कारखानदार काटा मारतात. आपण कष्टाने घाम गाळून पिकवलेला ऊस आहे, त्यात आपली फसवणूक होणार नाही, यासाठी काटा तपासत चला, असा सल्लाही ajit pawar यांनी शेतकऱ्यांना दिला.